sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर खून प्रकरणातील संशयित आरोपी सिद्धेश शिरसाट याच्यासह अन्य चार आरोपी यांच्यावर मकोका लावा. तसेच संशयित आरोपी सिद्धेश शिरसाट याविरुद्ध सुरू असणारी हद्दपारीची केस निकाली काढून त्यास हद्दपार करा. यासह मयत सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर यांच्या मावशीला शासनाच्या वतीने आर्थिक मदत मिळावी. यासह संतोष देशमुख अपहरण व खून प्रकरणाप्रमाणे याही प्रकरणात विशेष सरकारी वकील नेमण्यात यावा, अशी मागणी बिडवलकर कुटुंबियांचे कायदेशीर सल्लागार वकील किशोर वरक यांनी केली.
आज मयत सिद्धिविनायक अंकुश बिडवलकर याची मुकबधीर मावशी, मामी, मूळ जी फिर्यादी आहे ती, त्याच्यानंतर त्याचे दोन मामा व आम्ही पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन काही महत्त्वाच्या मागण्या त्यांच्याकडे केलेल्या आहेत. त्यामध्ये जे जे आरोपी आहेत, जे मुख्य चार आरोपी आणि आज पाचवा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, त्यांना मकोका लावावा. म्हणजे हे जे चा पाच आरोपी आहेत त्यांच्यावर sindhudurg जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला वेगवेगळे गुन्हे नोंद आहेत. त्यापैकी मुख्य जो आरोपी आहे सिद्धेश शिरसाट याच्यावर Kudal police station, Nivati police station या ठिकाणी अपहरण, खून, खुनाचा प्रयत्न, यासह जुगार यासह बरेच गुन्हे नोंद आहेत. तेथील माझ्या बाजूलाच राणे म्हणून आहेत, त्यांच्या मुलाचाही असा दारूच्या वाहतुकीमध्ये या दारू धंद्यावाल्यांनी सिद्धेश शिरसाट व त्याची जी टीम जी आहे, त्याच्या गँग मेंबर आहेत, त्यांनी बेन त्यांनी वाहन चालवत असताना यांचा मुलगा जो होता त्याला ठोकर देऊन त्याचा त्यामध्ये मृत्यू झाला. त्याच्यामध्ये सिद्धेश शिरसाट याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुरू गुन्हा दाखल आहे आणि ती केस कोर्टामध्ये चालू आहे. आम्ही आता एस पीकडे काही महत्त्वाच्या मागण्या केल्या. त्याच्यामध्ये सिद्धेश शिरसाट हा जो मुख्य आरोपी आहे, मागील दीड वर्षापासून त्याचा हद्दपारीचा प्रस्ताव प्रांत यांच्याकडे पडून आहे. तो कशामुळे पडून आहे, तो लवकरात लवकर निकाली काढून त्याला हद्दपार करण्यात यावा. त्याच्यामध्ये हे जे प्रकरण जे आहे याच्यावर सिद्धेश शिरसाट याचे काही राजकीय लोकांचे संबंध आहेत, तो धनदांड आहे, त्याचं डेली इन्कम हे साधारणपणे दोन लाखाच्या वर आहे अनधिकृत दारूधंद्याच्या माध्यमातून. हा या सगळे साक्षीदार आहेत, त्यांच्यावर बाहेर पडल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करणार. त्याच्यामुळे हे जे महत्त्वाचे साक्षीदार आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन द्यावं पोलिसांनी. त्याच्यानंतर ह्या प्रकरणामध्ये हा सगळा जो तपास होईल किंवा जे पुरावे दाखल केले जातील कोर्टामध्ये हे मुख्य सरकारी अभियोक्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व्हावेत. तसंच ह्या ह्याच्यामध्ये त्या केसमध्ये ज्यावेळी ट्रायल चालेल त्यावेळी विशेष सरकारी वकील म्हणून ज्यावेळी आता वाल्मिकी कराडच्या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकिलांची नेमणूक केली तशाच प्रकारे ह्याही प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात यावी अशी एक आमची माग-, मागणी आहे. त्याच्यानंतर ही मुकबधीर मावशी जी आहे तिचा एकमेव आधार होता मयत सिद्धिविनायक बिडवलकर हा. आता तोच हयात नसल्यामुळे किंवा तिचा खून झाल्यामुळे तिला कोणाचाही आधार नाहीये. त्यामुळे शासनाने ती मुकबधीर आहे, तिला कोणाचाही आधार नाही, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तिचं पुनर्वसन कसं होईल किंवा तिला कशी मदत होईल या दृष्टीने प्रयत्न करावेत अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळे तो मुख्य आरोपी आहे तो राजरोसपणे दोन रिव्हॉल्वर घेऊन फिरत होता संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि हा मागच्या पाच सहा वर्षापासून याच्याकडे रिव्हॉल्वर आहे, पण आजपर्यंत पोलिसांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाहीये. मग त्या त्याच्याकडचे रिव्हॉल्वर जे आहेत ती जप्त करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याप्रमाणे सिद्धिविनायक बिडवलकर याच्यावर काही केसेस होत्या त्याच्यामध्ये कोर्टाकडून त्याला समन्स वॉरंट काढले जायचे, मात्र ते समन्स वॉरंट का बजावणी व्हायचे नाहीत, का बजावणी होत नव्हते? पोलीस Kudal पोलीस का त्या गावामध्ये जाऊन सिद्धिविनायकची चौकशी करत नव्हते? का पोलिसांतल्या काही लोकांना माहिती होते हे प्रकरण, असा पण प्रश्न उपस्थित होतो. त्याच्यामुळे असे कोण समजा पोलीस समजा असतील तर त्यांचीही चौकशी करण्यात यावी. त्याच्यानंतर हा मुख्य जो आरोपी आहे त्याला सात दिवस पोलीस कस्टडी झाली, पहिल्यांदा तीन दिवस, नंतर दोन, पहिल्यांदा चार दिवस, नंतर तीन दिवस, त्या सात पैकी चार दिवस हा हॉस्पिटलला ऍडमिट होता. मग त्यांनी क-, तपास करण्यामध्ये कुठलंही सहकार्य केलं नाही. याच्या पूर्वीच्या पण केसेसमध्ये पण हा असाच करायचा. त्याच्यामुळे याला कोण मदत करतं का, म्हणजे पोलीस डिपार्टमेंट मधली काही माणसं मदत करतात का, किंवा अजून काही लोक राजकीय लोक दबावामुळे हा जेलमध्ये राहत नाही काय, अशी पण आमच्या मनामध्ये शंका निर्माण होते. सिद्धेश शिरसाटकडे ज्या बंदुका आहेत, आम्ही चौकशी एस पी ऑफिसला वगैरे चौकशी केली तर त्याच्याकडे कुठलंही लायसन नाही आहे, याचा अर्थ ते अनधिकृत आहे. त्याबाबतचे पुरावे काही साक्षीदार आहेत पण ते पुढे यायला तयार नाही आहेत, कारण त्याची राजकीय दहशत आहे आणि हा दोन नंबर मधला इथला माफिया आहे, सिद्धेश शिरसाट हा गँग मधला माफिया आहे. त्याच्यामुळे काही लोक पुढे येऊन तक्रार आहेत, पण ज्या लोकांना त्यांनी रिव्हॉल्वरचा धाक दाखवला ती लोक सांगतायत पण ती समोर यायला तयार नाही.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.